काकी, झाली का तयारी सगळी? अगं बस पुरी, अगं सगळी तयारी झाली आता, जमाय आता. मग आता सुरुवात कधी करायची गाणं म्हणायला? अगं पण मावशी अजून आली नाही ना. मावशी आल्यावरच गाणं म्हणायला चालू करावं म्हणलं मी, कारण आपल्या गावामध्ये तर मावशीच एकटी गाणं म्हणते ना. हा हा, बर बर. ए नवरीबाईची आई आली, मावशी आली. हो हो हो, या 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 मावशी या. अगं सुरू केलं नाही का अजून गाणं म्हणायला? या, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. हे बाई, मी जमिनीवर बसत नसते बाई. ते जमिनीवर बसले ना तर माझे हे गुडघे सगळे दुखतात ग, त्याच्यामुळे मी इथं वरीच बसते. मावशी पाया पडते. हम्म हम्म. चुमडी इथं आहेच का? अगं ती सुमी कुठं आहे? तुझं एकटीच काय काम होतं इथं? येताना सुमीला घेऊन यायचं ना. सासूबाईनेच मला जायला सांगितलं, त्यांना जरा महत्वाचं काम आहे म्हणून ते बोलले की तू जा. अगं मग काम बिमा सगळी तू करायची असतात. सासूला तिथं घरी कामाला लावली तर तू इथं येऊन बसलीस. आता सुमी इथं नाही म्हणल्यावर काय करमत आहे मला इथं? बर बर. अगं तुम्ही अजून चालू का केले नाहीत गाणे? अगं म्हणा बायानो, म्हणा गाणे. अहो मावशी, तुमच्याशिवाय आम्ही गाणं चालू करू का? तुमचीच वाट बघत बसलो होतो आम्ही एवढ्या वेळ. होय का? ती काय माहितीये का, ह्या गावात सगळ्या माझा एकटीचाच गळा चांगला आहे ना. मग काय तर बाई. अगं शारदाबाई, पण ती काय झालं माहितीये का, ती गावामध्ये ना एका पोराच्या हळदीला आम्ही गाणं म्हणायला गेले होते आणि तिथं रात्रभर आम्ही गाणे म्हणलो आणि दुसऱ्या दिवशी आवाजच माझा बंद झाला, घसा बसला ग माझा. होय का? हम्म. आणि मग काय, मग असं थोडा वेळ विचार केले, मग माझ्या ध्यानात आलं की माझा गळा एवढा गोड आहे, एवढा माझा आवाज सुंदर आहे, कोणाची नजर बिजर तर लागली नसल. तीच निघालं बघ, नजरच लागली होती मला. अरे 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 अरे, नजर लागली होती तुम्हाला बाई, मग कसं केलं? शारदाबाई, अगं माझं डोकंच काम करत नव्हतं काय. मी लय विचार केले, लय विचार केले आणि मग एकानं सांगितलं की ती मावशी पाणी गरम करा आणि त्याच्यात मीठ टाका आणि त्याच्यानं गुळण्या करा. मग तसं करून बघितले दोन तीन दिवस, तवा जरा माझा आता घसा नीट झालाय बघ. खरं तर मी येणारच नव्हते ग, पण नंतर विचार केले की शारदाबाईच्या पुरीचं लग्न हाय तर जावंच लागेल गाणं म्हणायला, म्हणून मग आले कसं तरी. खरखर हाय का अजून गळ्यामध्ये? मग काजू बदाम मागव जरा, ते घसा साफ करायचा आहे ग, घशात खरखर आहे ना अजून. अहो पण मावशी मला जेवढं माहिती आहे तेवढं तर की घसा साफ करण्यासाठी गुळ खात असतात ना. नाही बाई नाही, मी ते गुळ बिळ काय खात नसते तसलं. अगं जास्त गोड खाल्लं ना मग ती डायबेटी म्हणून काय तर होत असतंय, म्हणून मी ते गुळबीळ खात नसते. ते काजू बदाम खाल्लं ना तर माझा घसा साफ होतोय बरोबर. अगं बाई हे ही मला माहित नव्हतं बाई, ही नवीनच निघाले काहीतरी. ए पोरीनो, अगं ते काजू बदाम घेऊन या मावशीला, त्यांचा घसा खराब झालाय. अच्छा ही बनवायला काय ठेवलाय का नाही? हा चहा ठेवलायस मावशी. ए पोरीनो, अगं ते मावशीला काजू बदाम पण घेऊन या आणि सोबत चहा पण घेऊन या. बरं मला एक सांग, नवरी बाई कुठं आहे? अगं दिसतच नाही ती. अहो मावशी, अहो ती माझी पोरगी आतल्या खोलीत बसल्या हो रडत. अहो तिला मी किती समजावून सांगितलं रडू नको बाय, रडू नको, तरी पण ऐकत नाही हो, सारखी रडत राहते. रडायला लागली बाई. अगं रड म्हणावं लागतंय का ग, रड म्हणावं लागतंय का? हम्म अगं रडू येतच असते का आपोआप? ती काय माय बापाचं घर सोडायचं असतंय म्हणजे लय अवघड प्रश्न असतंय. लय रडू येत असतंय ग बाई, लय रडू येत असतंय. शारदाबाई, अगं ते चहामध्ये जरा काळी मिरी आणि अद्रक पण टाकाय सांग. लेकी बाळाचं जीवन लय अवघड असतंय ग, लय अवघड असतंय. शारदाबाई, अगं ते चहा जरा जास्त वेळ उकळा म्हणाव त्या पोरींना. हा चहा उकळला ना जास्त वेळ तर त्याला चव येत असते, उकळायला हवं जास्ती वेळ. हम्म तर कुठवर होते मी? हो मावशी, अहो हे काय चाललंय तुमचं? एक सेकंदामध्येच तुम्ही एवढे इमोशनल होताय, एवढं रडायला येताय, आणि तुमचं बघून आम्ही रडायला चालू केलं की लगेच तुमचं मध्येच असते. चहा झाला नाही का अजून? चहामध्ये अद्रक टाका, चहा जास्ती वेळ उकळावा. अहो हे आहे असं काय चाललंय तुमचं? एकच विषय बोला ना कुठला तरी. तुम्हाला चहा प्यायचा तर पहिले चहा पिऊन घ्या, नाहीतर हे असलं इमोशनली करून आम्हाला अचानकच तुम्ही डिस्टर्ब करताय. अहो मावशी, अहो तुम्ही लग्नाच्या दहा दिवस आधी जर एवढं रडलो तर मग लग्नाच्या दिवशी तर किती रडलो असाल हो. सगळ्या मांडवामध्ये तुम्ही रडून रडून पूरच आणला असाल. अगं तिथंच तर मेन गडबड झाली ना. अगं लग्नाच्या दिवशी मला रडूच आलं नाही ग. हा?
पण का अगं रडू का आलं नाही कसं काय विचारतीस तू? अगं तुला तर माहिती आहे ना, दहा दिवसापूर्वी मी लय रडले होते आणि रडून रडून सगळं डोळ्यातलं पाणीच वाहून गेलं माझ्या. मग लग्नाच्या दिवशी झाली पंचायत, मला रडूच आलं नाही. मग मी पण डोकं चालवलं. मग मी असं ही पदर आहे ना, हे असा धरला आणि हे असं केलं. शारदाबाई अगं तुला तर माहितीच आहे ना पहिलेचे लोक किती हे होते. अगं लग्नात जर असं नवरी रडली नाही ना तर लय नावं ठेवत होते ग, लय नावं ठेवत होते. ते लोक काय म्हणायचे माहिती आहे का, पोरगी कसली निब्बर काळजाची आहे, हिला साधं सुद्धा रडू आलं नाही म्हणून नावं ठेवत होते ग. त्याच्यामुळं असं असं करून कसं तर भागवलं मी. बाई मावशी तुम्ही लय डोकं चालवलं बरं का. म्हणून शारदाबाई अगं तुझ्या पोरीला समजावून सांग, रडू नको म्हणा आताच. अगं जर डोळ्यातलं सगळं पाणी संपलं ना तर मग पुन्हा लग्नात लय पंचायत होते ग, मग कसं रडावं माणसानी. मावशी अहो चहा आला बघा तुमचा, ते चहा घ्या आणि लवकर गाणं म्हणायला चालू करा. हां आता माझा घसा बरोबर झाला. चला तर मग गाण्याला सुरुवात करू. अगं ते माझ्या माहेरात एक लय फेमस गाणं आहे, तीच म्हणते मी. हां म्हणा बाई म्हणा लवकर. तर तर मग सुरुवात करते. हम्म. माहेराच्या दारी. अहो मावशी पण तुम्ही हे गाणं चुकीचं म्हणताय, ते गाण्याची चाल अशी नाही. ए चोंबडे, अगं ह्या अख्ख्या गावामध्ये ना माझ्यासारखं कुणी गाणं म्हणत नाही, माझ्या गाण्याची अशी लेवल कुणीच करू शकत नाही, आणि तू मला शिकवाय निघालीस काय गाणं कसं म्हणायचं ते. अहो मावशी थांबा मी तुम्हाला म्हणून दाखवते ते गाणं. अहो ते गाणं असं आहे. <clears throat> माहेराच्या दारी आहेराचे विसताट, माहेराच्या दारी आहेराचे विसताट, अस बंधूच पातळ मोड घडी नेसतोच.
अस बंधूच पातळ मोड घडी नेसतोच. ही अशी चाल आहे हो मावशी या गाण्याची. हो मावशी, ही सुमी वहिनीची सून तर लयच भारी गाणं म्हणते. हम्म, राहू दे राहू दे. एक गाणं म्हणलं तर काय लय वेडकासारख्या उड्या नको मारू. तू हे विसरू नको, ह्या गावची कोकिळा मी आहे आणि तू एका तलावाच्या इथलं किनाऱ्यावर बसलेलं एक बेडूक. काय म्हणालात मावशी तुम्ही मला? बेडूक? कधीच्या काळाला एकच गाणं म्हणलीस तर असं नुसता बेडकासारख्या उड्याच मारायला चालू केलीस. अगं मी एवढ्या वर्षापासून मी गाणं म्हणते, पण हाय का मला जरा तर घमंड? तू एक गाणं म्हणलीस तर एवढ्या उड्या मारायला लागलीस. <laughs> बाई, माझ्यासारखे जर एवढे गाणे म्हणले असतीस तर काय केली असतीस ग? मी तर एवढं छान गाणं म्हणून दाखवलं तुम्हाला. ए छी, अगं ही कुठं असलं गाणं असतंय का? गाणं तर माझ्यासारखं म्हणावं. अगं सुनबाई असू दे ग, सोडून दे. अगं मावशी मोठे आहेत ना, मग त्यांचं बोलणं एवढं कशाला मनावर लावून घेतेस? मला बेडूक म्हणाली. हम्म, आपलं बोलणं रोखठोक असतंय. कोणाकोणाला पटलं पटतंय, नाही तर नाही पटलं राग येत असते. आपल्याला काय फरक पडत नाही ते कुणाला राग आला आणि कुणाला काय वाटलं. हम्म. बरं शारदाबाई, चल मी निघते बाई. चहा छान झाला होता.
Oh no!